दोन सात चोवीस रोजी फिर्यादीन आम्ही जमालुद्दीन मंजूर अली खान वय वर्षे एकतीस राहणारं विधिका अपार्टमेंट रूम नंबर चारशे चौथ आम्हाला मर्याय चौ गाव यांनी येऊन आम्हाला पोलिसांनी सांगितले की ते रात्री आम्ही हॉटेलच्या समोर गाडी उभी करून चहा प्या गेले असता गाडीला तशीच चावी राहिली होती अज्ञात ओटीने सदर गाडी ती चावी गाडी चालू केली आणि अज्ञात गाडी चोरी घेऊन चोरी करून पळून गेलेला आहे अशी आमच्याकडे त्यांनी फिर्याद दिली फिर्याद दाखल आम्ही तात्काळ करून सदर गाडीचा शोध घेण्याकरता प्रयत्न केला असता गाडी जी पी आर सिस्टम असलेले आम्हाला मायज झाले सदर जी पी एस सिस्टमद्वारे आम्ही चेक केलं असता सदरची गाडी आम्हाला कसारा घाटातून समृद्धी महामार्गावर जाताना दिसत होती त्याकरता आम्ही तात्काळ माझे मित्र माझे पोलीस अधिकारी विनोद पाटील घोटी पोलीस स्टेशन यांना मी तात्काळ संपर्क केला व त्यांच्यामध्ये त्यांनी सदरची गाडी समृद्धी महामार्गाजवळ मोगरे गावाची इथं ते त्यांनी ती ते गाडी पकडून दिली त्याने मी मान्य पोलीस आयुक्त परिमंडळ एक सर यांची परवानगी घेऊन तात्काळ मी एक टीम रवाने केली नाशिक येथे नाशिक पोलिसमध्ये गाडी पकडलेली आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आपल्या इकडे गुन्ह्यात त्यांना आणून अरेस्ट केलेला सदर एजमधे गाडी चोरीमध्ये दोन आरोपी अरेस्ट केले आहेत त्यापैकी एक आरोपीवरती कळवा पोलीस ते तीनशे पाच सॉरी रेल, कल्याण रेल्वे पोलिसांनी ते तीनशे चौऱ्याण्णव गुन्हा दाखल आहे आरोपीवर आरोपीवरती एकही गुन्हा नाही एक, एक, ना एक आरोपी अजून फार आहे त्याचा आम्ही शोध घेत आहोत मी या वतीने नागरिकांना नक्कीच ना आवाहन करेन की ही गाडी चोरी केली फक्त जीपीएस सिस्टम एस आम्हाला फक्त चार तासामध्ये गाडी आणि आरोपी सेत गाडी आम्हाला मिळवून आलेली तर मी नेहमी नागरिकांना माझं असं आव्हान असं की आपण प्रत्येकाने आपल्या गाडीमध्ये असे सिस्टम लावून घ्या जेणेकरून आपले वाहन चोरी हो जाणार नाही व आपली किमती वस्तू जाणार नाही आणि त्यापासून आपल्याला नक्कीच फायदा होईल जी पण सिस्टम प्रत्येकाने बसून घ्यावा